प्रश्न एक. कृष्णाने शेवटी रांगडे पाटलांच्या घरात काय करताना पकडले? उत्तर एक. कृष्णाने पारूच्या घरात चोरी होत नाही हे सिद्ध करण्यासाठी जाऊन दागिने उचलण्याआधीच फोटो आणि व्हिडिओ काढले. हेच तिचा खेळ होता. लोकांना वाटले की ती चुकीत आहे, पण प्रत्यक्षात ती निर्दोष होती. भविष्यात ही योजना तिच्या विरोधकांना अजून गोंधळात टाकेल आणि पारूच्या नाळ्यातील सत्य उघड होण्याची वेळ येणार आहे. या ट्विस्टमुळे कृष्णाचा विजय नक्कीच दृष्टीस पडेल, पण काही लोक अजूनही तिच्या निर्णयांवर संशय ठेवतील. प्रश्न दोन. दुष्यंतने कृष्णावर विश्वास दाखवल्यानंतर त्याला काय वाटत आहे? उत्तर दोन. दुष्यंत आता स्वतःला चुकीचा समजतो, कारण त्याने तिला विश्वास दाखवला आणि त्यातून मोठा गोंधळ निर्माण झाला. भविष्यात त्याला स्वतःच्या निर्णयांमुळे दुसऱ्या भावनात्मक संघर्षाचा सामना करावा लागू शकतो. तो कृष्णाला आणि स्वतःच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी कठीण निर्णय घेणार आहे. या सीनमुळे दुष्यंतचे व्यक्तिमत्व प्रेक्षकांसमोर अजून खोलवर उभे राहणार आहे. प्रश्न तीन. बाळजाबाईला कृष्णाच्या निर्दोषतेबद्दल काय वाटत आहे? उत्तर तीन. बाळजाबाई सुरुवातीला संशयी होती, पण नंतर कृष्णाची हुशारी पाहून ती आश्चर्यचकित झाली. भविष्यात बाळजाबाई कृष्णाच्या वागण्यावर विश्वास ठेवेल की नाही, हा एक मोठा ट्विस्ट दर्शवेल. कदाचित ती कृष्णाला अजून जवळ येण्यास मदत करेल, पण काही वेळेस तिच्या गावकऱ्यांशी संघर्ष वाढेल. प्रश्न चार. पारूचा नैसर्गिक प्रत्युत्तर काय आहे? उत्तर चार. पारू कृष्णासमोर खोट बोलू शकत नाही आणि शेवटी तिला सत्य कबूल करावे लागते. भविष्यात पारूची खरी माफी आणि संघर्षाचे कारण लोकांसमोर उघड होईल, जे मोठा ड्रामा निर्माण करेल. ही परिस्थिती कृष्णाला आणखी शक्तिशाली बनवेल आणि गावातल्या गॉसिपला नवीन ट्विस्ट देईल. प्रश्न पाच. भक्तीने कृष्णाला काय समजावले? उत्तर पाच. भक्तीने कृष्णाला धीर दिला आणि सांगितले की तिने निर्दोष आहे आणि हार मानण्याची गरज नाही. भविष्यात भक्ती कृष्णाच्या सहवासाने तिच्या निर्णयांमध्ये सामर्थ्य आणेल आणि गावकऱ्यांमध्ये तिच्या प्रतिमेला अजून मजबूत बनवेल. भक्तीच्या या मार्गदर्शनामुळे प्रेक्षकांना भावनिक संलग्नता वाटेल. प्रश्न सहा. बंट्या आणि कृष्णाच्या नात्यात आता काय ट्विस्ट येतो? उत्तर सहा. बंट्या कृष्णासमोर माफी मागतो आणि तिच्या निर्णयाला समर्थन देतो. भविष्यात बंट्याचा सहभाग आणखी गुपिते उघडण्यात मदत करेल. या ट्विस्टमुळे त्यांच्यातील भावनिक बंध अजून घट्ट होईल आणि भविष्यातील कथानकात त्याचा मोठा प्रभाव पडेल. प्रश्न सात. कृष्णाने गावकऱ्यांसमोर सत्य कसे सिद्ध केले? उत्तर सात. कृष्णाने फोटो, व्हिडिओ आणि घटनांचा पुरावा दाखवून स्वतःला निर्दोष सिद्ध केले. भविष्यात या घडामोडींचा परिणाम म्हणजे गावकऱ्यांचा दृष्टिकोन बदलेल आणि कृष्णावर अविश्वास कमी होईल.
या ट्विस्टमुळे प्रेक्षकांना सस्पेन्स आणि न्यायाची समाधानकारक भावना मिळेल. प्रश्न आठ. दुष्यंत आणि कृष्णाच्या नात्याची भविष्यातील शक्यता काय आहे? उत्तर आठ. दुष्यंत आता स्वतःच्या निर्णयांवर विचार करत आहे. भविष्यात तो कृष्णावर पूर्ण विश्वास ठेवेल आणि त्यांचा नातेसंबंध अधिक मजबूत होईल. मात्र काही नवे ट्विस्ट येऊन त्यांना पुन्हा संघर्षाचा सामना करावा लागू शकतो. प्रश्न नऊ. गावातील लोकांचा प्रतिक्रिया काय असेल? उत्तर नऊ. गावकऱ्यांनी सुरुवातीला कृष्णावर संशय केला, पण नंतर तिला न्याय मिळाला. भविष्यात या लोकांचे मन बदलण्याची प्रक्रिया अजून मनोरंजक ट्विस्टसह दिसेल. काही लोक अजूनही खोटेपणाच्या शक्यतेवर संशय करतील, ज्यामुळे पुढील भागात नाट्यमय ड्रामा निर्माण होईल. प्रश्न दहा. पुढील भागात काय मोठे ट्विस्ट अपेक्षित आहेत? उत्तर दहा. पुढील भागात कृष्णा आणि पारूच्या संघर्षाचे उघड करणे, बाळजाबाईचा निर्णय आणि दुष्यंतचा भावनिक संघर्ष पाहायला मिळेल. काही जुनी रहस्ये आणि गुपिते उघड होतील, जे कथानकाला अप्रत्याशित ट्विस्ट देतात. भविष्यातील कथानकात कृष्णा आणखी सामर्थ्यशाली बनेल आणि गावकऱ्यांमध्ये तिची प्रतिष्ठा अजून वाढेल.